दारू पिऊन नजर तेट यायला चालता येईना नीट. हे खरं बोलते का खोट, कोणी मनावर घेईना गोट. मी हे खूप आपलं भाग्य समजिते. आमच्या घरामध्ये पूर्ण परिवारामध्ये कोणी आहे व्यसनी नाही, खाणारं पिणारं कोणी नाही आहे. पण काही काही परिवाराचं खूप दुःख वाटतं की काही काही परिवार दारू पायी लय दुःखी आहे. गीत म्हणणारे म्हणजे याची रचना केली मी का मग आपल्यापासून जर हे जर कधी गीत ऐकून जर कधी एखादा परिवार सुखी झाला तर तितकाच काही मला त्याचा आशीर्वाद मिळेल. हे पिऊन येते दारू मी कुठवर सहन करू, हे पिऊन येते दारू मी कुठवर सहन करू. तुमचं मला बाई लक्षण पटाना, तुमचं मला बाई लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना. दारू पिऊन नजर तेट यायला चालता येईना नीट. दारू पिऊन नजर तेट यायला चालता येईना नीट. हे खरं बोलते का खोट, कोणी मनावर घेईना गोट. हे खरं बोलते का खोट, कोणी मनावर घेईना गोट. तुमचं मला लक्षण पटाना, तुमचं मला लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना. दारू प्याता वाशी कशी, घरी मुलं बाळ उपाशी, मी एकली करू बाई कशी, मी एकली करू बाई कशी. तुम्हाला याच कळाना काही, मुलाबाळाला शिक्षण नाही. तुम्हाला याच कळाना काही, मुलाबाळाला शिक्षण नाही. तुमचं मला बाई लक्षण पटाना, तुमचं मला बाई लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना. दारू पिऊनच येता घरी, शेती पोती केली सारी. व दारू पिऊनच येता घरी, शेती पोती केली सारी. लक्ष्मी नैव आपल्या घरी, लक्ष्मी नैव आपल्या घरी. तुमचं मला लक्षण पटाना, तुमचं मला लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना. कटळले मी दारू पायी, आता माहेरी जाते बाई. कटळले मी दारू पायी, आता माहेरी जाते बाई. मुलं बाळ रडे दय दया, नको नको न म्हणते आई. मुलं बाळ रडे दय दया, नको नको न म्हणते आई. मला बाई तुमचं लक्षण पटाना, मला बाई तुमचं लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना.
दारू हरिनामाची घ्याना, त्याच्यात उद्धारुनी जाना. दारू हरिनामाची घ्याना, त्याच्यात उद्धारुनी जाना. तुमचं मला असं लक्षण पटाना, तुमचं मला असं लक्षण पटाना, ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना.